शिर्डीला दोन जानेवारी रोजी राज्यातील व केंद्रातील काही मंत्र्यांनी भेट देऊन साईबाबाचे दर्शन घेतले. महाराष्ट्राचे वित्त, कृषी, विधी, न्याय राज्यमंत्री नामदार आशिष जयस्वाल यांनीही शिर्डीत साईबाबाचे दर्शन घेतले. त्यांचा संस्थानच्या वतीने सत्कार करण्यात आला. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी सपत्नीक शिर्डीला भेट देऊन साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. प्रसिद्ध अभिनेते सोनू सूद सपत्नीक हजेरी लावत साईचे दर्शन घेतले. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा शाल, श्री साईची मूर्ती देऊन सत्कार केला. केंद्रीय सहकार राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांनीही शिर्डीत साई समाधीचे दर्शन घेतले. त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संदीप कुमार भोसले, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी उपस्थित होते.
ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथा।
ॐ श्री साईनाथाय नमः.
ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री।
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.